नांदेडच्या मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद बामणी गावाच्या शिवारामध्ये सुमारे 200 वर्षापूर्वी स्थापित असणाऱ्या परदेस पीर दरगाह हे एक जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. मात्र या दर्गा देवस्थानाच्या विकासकामी कोणत्याही लोकप्रतिनिधींनी अद्यापही निधी दिला नाही आणि लक्ष देखील दिले नाही. मात्र मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी निधी द्यावा आणि दर्ग्याचा विकास करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. पाहुयात.
नांदेडच्या मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद बामणी येथील परदेस पीर दर्गा ही पुरातन दर्गा असून या दर्ग्याच्या भिंतीला चारही बाजूने अक्षरशः तडे गेले आहेत. या दर्ग्याची जवळपास 4 एकर जमीन आहे. या भागातील हिंदू मुस्लिम समाजाचे हे ग्रामदैवत आहे. या ठिकाणी नांदेड, मुखेड, नायगाव, देगलूर, बिलोलीसह तेलंगणा, कर्नाटकच्या सीमेवरून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. दर्शन घेऊन तृप्त होत असतात. त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होते अशी त्यांची आख्यायिका आहे. तेव्हा येथील परदेस पीर दर्ग्याचं काम आणि जीर्णोद्धार झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, यासाठी या भागाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी लक्ष द्यावे अशी मागणी बामणी येथील ग्रामपंचायत सदस्य शेख आमिर साहेब मियां, शेख अल्लाउद्दीन मेहमूद साब, शेख नबी साब, शेख इस्माईल साब, शेख इब्राहिम खाजा साब यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.